बातमी आहे जुन्नर येथून. रोटरी क्लब ऑफ जुन्नर शिवनेरीच्या वतीने हॅप्पी स्कूल अंतर्गत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्राथमिक विद्यालय जुन्नर येथील इयत्ता पहिली ते आठवीच्या दोनशे बावन्न विद्यार्थ्यांना रोटरी क्लब ऑफ जुन्नर शिवनेरीचे नवनिर्वाचित अध्यक्ष atulpardeshi, secretary Chetan Shah, A G advocate Sanjay Tembe यांच्या हस्ते स्कूल बॅगचे वाटप करण्यात आले. मंगळवार दिनांक बारा जुलै रोजी रोटरी क्लब ऑफ जुन्नर शिवनेरीच्या वतीने हॅपी स्कूलच्या माध्यमातून देण्यात आलेल्या स्कूल बॅग वाटप कार्यक्रमास प्रशासन अधिकारी अशोक लांडे, रोटरियन राकेश शहा, विनायक करपे, पवन गाडेकर, विजय कोल्हे, हितेंद्र गांधी, प्राध्यापक भोसले सर, सुनील जाधव, केतन पडवळ, तर विद्यालयाचे मुख्याध्यापक Akaram Kawade sir, Divate sir, Shinde sir, Hire sir, Nighol sir, Suryavanshi madam, Kabadi madam, Jadhav madam, Dhole madam उपस्थित होते. रोटरी क्लब ऑफ जुन्नर शिवनेरीच्या माध्यमातून या शाळेसाठी जवळपास चार लाख रुपये खर्च करून बेंचेस, खेळणी, colour, furniture, handwash unit, library इत्यादी साहित्याचे वाटप हॅप्पी स्कूलच्या माध्यमातून करण्यात आले. आमचे निवासी संपादक पवन गाडेकर यांनी घेतलेल्या या बातमीचा हा आढावा पाहूयात.
आज या ठिकाणी आयोजित केलेल्या दप्तर वाटप या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे रोटरीचे आमचे ए जी संजयजी टेंबे साहेब, सेक्रेटरी चेतनजी शहा आणि उपस्थित सर्वच रोटरीयन्स होते, सर्वांचे नाव घेत नाही, बराचसा वेळ झालेला आहे. खरं तर खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी प्रास्ताविक आणि आमचं स्वागत कवडे सरांनी केलं, तुमचं मनापासून आभार मानतो. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्याच दशेत आम्ही होतो, जसे तुमची चुलबुल सुरू आहे, सर तुमच्याकडे रागावून पाहतो तसं आमच्याकडे पाहिजे आणि खूप कष्टातून, खूप परिश्रमातून आम्हाला ह्या अशा खुर्च्या मिळतात आणि हे पदं मिळतात. तुमच्यातूनही ही भावी पिढी भविष्यात अशीच घडली पाहिजे, हा यामागचा आमचा हेतू असतो. तुम्ही कालांतराने मोठे होणार आहात, तुम्ही कोणापुढे तरी बोलणार आहात, तुम्ही कुठल्या तरी पदावरती बसणार आहात, हे आम्हालाही ज्ञात आहे. परिस्थिती सगळ्यांची सारखी नसते, परंतु हॅपी स्कूल आणि रोटरी यांचं एकच ब्रीद होतं आणि एकच काम आहे की समाजामध्ये तळागाळातल्या सर्वसामान्य लोकांना किंवा ज्या ठिकाणी ज्या काही मदती पोहोचत नाही किंवा जे करणं गरजेचं आहे ते पोहोचवण्याचं काम रोटरी करते. आणि गेल्या दोन तीन वर्षामध्ये सातत्याने चेतनजी शाह, राकेशजी आणि माझे सर्व जुने जे काही सहकारी ज्यांनी अतिशय परिश्रम घेऊन तुमच्यासाठी इतके चांगली दप्तरं या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. खरं तर सर, शाळेतला काळ मलाही माझा आठवतो की तुम्हाला आठवत असेल, एखादी पिशवी किंवा एखादं साधं दप्तर असायचं. आता हे सॅक मला वाटतं अकरावी बारावी ऍडमिशन केलं तर आपल्या नशीब होत्या, अकरावी बारावीत गेला सॅक समजायच्या. या तुम्हाला एवढ्या कमी वयामध्ये त्या मिळत आहेत, तर तुम्ही त्याचा आनंद घ्या. तुमच्या भविष्यामध्ये जर तुम्ही मोठे व्हाल तर तुमच्या माध्यमातून तुमच्या शाळेसाठी, तुमच्या सहकाऱ्यांसाठी काहीतरी देण्याची भावना तुमच्यातही यावी, अशी या ठिकाणी मी ईश्वरचरणी प्रार्थना.
वकील टेंबे सर, क्लबचे अध्यक्ष अतुलभाई, फेलो रोटरियन्स आणि शाळेचे सर्व शिक्षक वर्ग आणि माझे विद्यार्थी मित्रांनो, गेली तीन वर्ष हॅपी स्कूल हॅपी स्कूल आपण ऐकतो आहोत आणि हॅपी स्कूलच्या माध्यमातून सातत्याने सन सतरा अठरापासून म्हणजे जवळपास चार ते पाच वर्ष झाली वेगवेगळ्या माध्यमातून इथे कामं होत असतात आणि एका स्टेजला आता आपण येऊन पोचलो की एक चांगल्या पद्धतीची शाळेमध्ये डेव्हलपमेंट आपल्याला दिसून येते. आणि जसं सरांनी मग आम्ही आल्या आल्या सांगितलं की यावर्षी पहिल्यांदा असं झालं आहे की जून महिन्यात सुरुवातीलाच खूप चांगले ॲडमिशन्स या शाळेमध्ये झालेले आहेत, तर नक्कीच ते आपल्या या हॅपी स्कूलचा त्यामध्ये वाटा आहे असं मला वाटतं. दरवेळेस जेव्हा जेव्हा येतोय सरांच्या तोंडून वैयक्तिक माझं खूप कौतुक होत आहे. सर, नुसतं माझा याच्यात वाटा आहे नक्कीच, पण खूप जास्त माझाच वाटा आहे असं नाही आहे, तर ही एक अख्खी माला आहे आणि त्या मालेला गुंफायचं फक्त काम माझ्या माध्यमातून झालं आहे. आपण जर पाहिलं असेल की आमचे सर्व रोटेरियन इथं वेगवेगळ्या कामांची वेळ येऊन उपस्थित असतात. इतर ठिकाणी जर आपण पाहिलं की आता करपे साहेब आहेत, त्यांच्या वेगवेगळ्या ठिकाणी मोठ्या मोठ्या स्कीम कामं चालू असतात, पण तिथं त्यांचे इंजिनियर उभे असतात आणि ते काम करत असतात. पण इथं साधी घसरगुंडी बसवायची असेल, झोका बसवायचा असेल तर इथे स्वतः येऊन इथे उभे असायचे. आमचे विजूभाऊ आहेत, अनेक मंडळी आहे सगळी की जे त्यांच्या कामामध्ये व्यस्त असतात, त्यांच्या हाताखाली अनेक माणसं आहेत काम करणारी, तरीसुद्धा रोटरीचं काम आणि चांगलं सामाजिक काम म्हटलं की हे स्वतः आपला वेळ देतात आणि स्वतः येऊन इथे उभे राहतात आणि केवळ ह्यामुळेच हे सगळं शक्य आहे. हॅपी स्कूलचं आपण मागच्या एक दोन महिन्यापूर्वी उद्घाटन केलं आहे, ते झाल्यानंतर सुद्धा पुन्हा असं कुठेतरी वाटत होतं की सगळ्या मुलांना काहीतरी एक आपल्या माध्यमातून दिलं गेलं पाहिजे आणि तेव्हाचं कमिटमेंट होतं की आपल्याला सगळ्या मुलांना एक छानशी बॅग, स्कूल बॅग द्यायची आहे आणि मला आनंद होतोय की आज ते कमिटमेंट पूर्ण होतंय. आणि मी विशेष उल्लेख करेन इथे की ह्या ज्या काही बॅग्स आहेत त्या फक्त खरेदी किमतीमध्ये द्यायचं काम आपल्याला राकेशभाईंनी केलेलं आहे.
हॅपी स्कूल बाबासाहेब आंबेडकर या शाळेत आजचा कार्यक्रम जो होतोय त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या चैतन्य आणणारा आवाज अतुल परदेशींच्या रूपाने रोटरी क्लबला मिळाला आहे. मला असं वाटतं की परत एकदा नव्याने ती घुसळण होऊन परत एकदा चैतन्य संचारण आपले सगळे या शाळेचं स्टाफ आणि मुलांना तुम्ही, कारण हा कार्यक्रम तुमच्यासाठी आहे. तुमच्यासाठी कार्यक्रम घेत असताना एक सेवाभावी संस्था जी रोटरी क्लब आहे त्याला अनेकदा विचार करावा लागतो की कोणासाठी काय केलं पाहिजे.
बऱ्याच वेळा आपण एकामेकात कोल्हे साहेब चर्चा करत असतो का, जी मदत आहे ती डायरेक्ट दिली पाहिजे आणि जी गरजू लोकांना गेली पाहिजे. ती मदत जर योग्य हातात पडली तर ती मदत करणाऱ्याला त्याचं मला असं वाटतं की कुठंतरी एक तरंग येऊन त्याचंही आयुष्य वाढतं. खरं तर मला इथे येताना केतन एक असं वाटलं की या शाळेत तुम्ही कार्यक्रम घेताय आणि या शाळेला हॅपी स्कूलचा दर्जा तुम्ही दिला, याबद्दल तुमचे धन्यवाद. आणि आजही ही बिल्डिंग पाहता म्हणजे अतिशय चांगल्या अवस्थेत ही बिल्डिंग दिसते. आणि याच ठिकाणी एकोणीसशे चौदा साली राजगुरूंचं काहीतरी शालेय शिक्षण झालं होतं. म्हणजे ज्यावेळी आपण या ठिकाणी उभं राहून एखादं भाषण करतो किंवा संबोधित करतो तर या जागेचं पावित्र्य जे आहे त्या पावित्र्यामुळे मला असं वाटतं की हे आमचं नशीब आहे. म्हणजे कदाचित ईश्वर काही गोष्टी घडवून घेत असतो, म्हणून मला असं वाटतं का ही जागा असेल किंवा केतन कोर्टाची जागा असेल, या जागा खूप महत्त्वाच्या आहे. कालांतराने दहा वीस वर्षांनी किंवा पंधरा वर्षांनी हे सुद्धा आपल्याला खाली करावं लागेल. आता जसं कोर्टाची इमारत नवीन इमारत झाली आणि जुन्या इमारतीत आता कुठंतरी संग्रहालय व्हावं अशा आमच्या अपेक्षा आहे, आमची नव्हे तर जाणार आहे. म्हणून मला असं वाटतं की जुन्नर तालुक्यातल्या अतुल शेठ जेवढ्या बिल्डिंग असतील, ज्या ज्या जुन्या आहेत त्याचं तुम्ही कुठंतरी वार्तांकन करावं, याला कुठंतरी एक चांगल्या पर्यटनाच्या बाबतीत त्याचं स्थान हे करून द्यावं. कारण राजगुरूंचा जन्म इथं झालाय असा दाखला मी व्हॉट्सअपवर पाहिला होता. जर इतकं महत्वाचं ते ठिकाण असेल तर त्याला त्याच पद्धतीने आणि विद्यार्थी हे शिक्षणाचे मोठे होणार आहे. कदाचित देवाबाबतची माझी व्याख्या वेगळी आहे, देव आधारासाठी आपण जातो, पण मला वाटतं प्रगल्भ फक्त माणूस शिक्षणाने आणि ज्ञानानेच शंभर टक्के होईल. आणि ते जे काम आपण करताय, कारण मला असं वाटतं की समाजकाम असं आहे अतुल शेठ की मंदिरात जायची गरज नाही हो, या मुलांच्या चेहऱ्यावरचं हास्य जे आहे तेच आपलं फलित आहे. म्हणून आपली पॉझिटिव्ह एनर्जी पाहिजे असेल तर सातत्याने समाजसेवा करणं गरजेचं आहे. इथून पाठीमागच्या काळात जुन्नर हा जो क्लब आहे मला वाटतं पन्नास वर्ष झाली असेल, नाही झाली,
दोन हजार एकला नवीन चालू
नाही नवीन झालं, पण जुन्नर शिवनेरी हा तो एकोणीसशे सत्तरचा क्लब आहे.
एकोणीसशे सत्तर.
म्हणजे रोटरी क्लब एकोणीसशे सत्तर पासून जुन्नरमध्ये आहे, जुन्नर तालुक्यात आहे, म्हणजे पूर्वीचा जुन्नरचाच क्लब. या दरम्यानच्या काळात खूप कामं रोटरी क्लबने केलेली आहेत. याही वर्षाच्या काळात अतिशय चांगलं काम आपल्याला एकत्र येऊन करायचं आहे. मी अधिक न बोलता या हा जो कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला, मला बोलवलं आणि बोलण्याची संधी दिली, याबद्दल
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यालय जुन्नरच्या वतीनं स्वागत करतो. विशेष करून या ठिकाणी आवर्जून उपस्थित असणारे रोटरी क्लबचे भाऊ परदेशी, केतन भाऊ, त्यानंतर धोंडे सर, तर्फे साहेब, सर्वच मान्यवर. खरं तर आपल्या प्रयत्नामुळे आणि आपल्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला हॅपी स्कूल पाहायला मिळते आणि सरांनी म्हटल्याप्रमाणे खरंच यावर्षी जी पटसंख्या आपली पहिलीची जी वाढ झालेली ती केवळ विविध उपक्रम, समोर दिसणारी खेळणी आणि इतर सर्व सुविधा पालक पाहतात आवर्जून आणि त्यामुळे ही पटसंख्या या ठिकाणी थोडीफार प्रमाणामध्ये वाढण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. आपल्या सर्वांचं योगदान तर आहेतच. आपण सर्व मंडळी, मला सर्वांना मला ज्ञात आहे की आपण सर्व मंडळी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतात. खरं तर अनुभवातून शिक्षण ही शासनाची.